नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत निरोगी आरोग्यासाठी खास किचन टिप्स. एक, हातावर पिवळेपणा दिसल्यास शरीरात लोहाची कमतरता असू शकते. अशा परिस्थितीत केळीचा वापर करणे फायदेशीर ठरू शकते. दोन, जर तुमचे केस जास्त गळत असतील तर रोज बडीशेपचे सेवन करा, यामुळे केस गळणे लवकर थांबेल. तीन, लसूण तुपात तळून गरमागरम खा, चवीला खराब वाटेल पण आरोग्यासाठी एकदम उत्तम आहे. चार, जास्त थंड पाण्याचे सेवन केल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात. पाच, खोबरेल तेलात थोडी हळद मिक्स करून काळ्या वर्तुळावर पंधरा मिनिटे राहू द्या आणि नंतर पाण्याने चेहरा स्वच्छ धुवा, यामुळे चेहऱ्यावरील काळी वर्तुळे लवकर दूर होतील. सहा, चिडचिडपणा आणि ताणतणाव कमी करण्यासाठी रोज रात्री दोन ते तीन थेंब गाईचे तूप नाकात टाकावे. सात, डोळ्याचे आरोग्य चांगले राहण्यासाठी दररोज डोळ्यांना काजळ लावावे, तसेच रात्री झोपताना थंड पाण्याने डोळे धुवावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आठ, नेहमी निरोगी राहण्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे. नऊ, बटाटे किंवा रताळे वाफवताना डायरेक्ट पाण्यामध्ये न वाफवता चाळणीमध्ये किंवा कुकरमध्ये तळाशी पाणी घालून डबा ठेवून डब्यामध्ये पाणी न घालता बाहेर वाफवावेत, म्हणजे रताळ्याची बटाट्याची चव छान येते, तसेच त्यामध्ये पाणी देखील जात नाही. दहा, अंडे ताजे आहे की शिळे हे ओळखण्यासाठी भांड्यात पाणी घालून त्यात अंडे सोडावे. अंडे ताजे असल्यास ते तळाशी जाऊन आडवे होते आणि शिळे अंडे पाण्यात खाली जाऊन उभे राहते, तर खराब अंडे पाण्यावर तरंगते. अकरा, गाजर जास्त दिवस टिकवण्यासाठी त्याची दोन्ही साईडची टोके कापून प्लास्टिकच्या बॅगेत ठेवून फ्रीजमध्ये ठेवावी. बारा, अननस पिकला असेल तर त्याला छान वास येतो. कच्चा अननसला सुगंध येत नाही, तसेच त्याचा रंग हिरवट असून तो खूप कडक असतो. अननस जास्त पिकला असल्यास त्याला आंबूस वास येतो, तसेच डोळा दाबून पाहिल्यास तो आत जातो. तेरा, जास्तीच्या लसणाच्या पाकळ्या सुट्ट्या करून एक एक पाकळी उभी चिरून पटपट सोलायला जाईल. चौदा, निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर काढूनच टाका. मिठाचे सेवन कमी करा. सॅलड, दही, ताक इत्यादीमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा. पंधरा, पिकलेली केळी मॅश करून चेहऱ्यावर लावा. दहा ते पंधरा मिनिट लावून ठेवा आणि थंड पाण्याने चेहरा धुवा, याने चेहरा एकदम सॉफ्ट बनतो. सोळा, जर तुम्हाला जास्त थंडी वाजून येत असेल तर कोमट पाणी प्या, यामुळे तुम्हाला खूप आराम मिळेल. सतरा, बासुंदी बनवताना त्यात कस्टर्ड पावडर घातल्यास बासुंदीला कलर आणि चव छान येते. अठरा, सोयाबीनची भाजी बनवताना सोयाबीनला मीठ लावून तेलात परतावे, भाजी अतिशय टेस्टी होते. एकोणीस.
फ्रीज पुसताना गरम पाण्यात थोडा बेकिंग सोडा टाकून फ्रीज साफ करावा. यामुळे फ्रीजमध्ये किटाणू, घाण आणि वास निघून जाईल. वीस. उपासाची खिचडी बनवताना साबुदाणे बनवून झाल्यावर वरून तूप टाकावे आणि झाकण ठेवून खिचडी वाफेवर शिजवून घ्यावी किंवा तूपऐवजी दुधावरची साय टाकावी. असे केल्याने खिचडी चवीला मस्त लागते आणि सुटसुटीत होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarala Shinde Education World चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.